काय अन बायन करायचं नाही. हा चल म्हण welcome back म्हण, मी हट्टा दाखवते. म्हण welcome back,
काय म्हणते पण एकदा
<laughs> welcome back to my channel.
हा
हा हा
our channel म्हणावं लागेल मला.
बरं की असू दे की बाय म्हटली तर काय बिघडतंय काय? <laughs>
Welcome back to our channel. आणि आज आपण बघतोय साड्यांच्या व्हिडिओचा पार्ट थ्री.
साडी कलेक्शन.
हां, साडी कलेक्शन बघतोय. आज आम्ही पैठणी साड्यांचं आणि नऊवारी साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे.
आणि ब्लॉग मोठा होत असल्यामुळे आपले दोन ब्लॉग होणार आहेत, त्याच्यामुळे दोन पार्टमध्ये अजून दोन पार्टमध्ये पाहायला भेटेल तुम्हाला.
हां, पाहायला भेटेल. हां,
आणि आपला पार्ट वन जो आपण लग्नाचं कलेक्शन दाखवलं होतं तुम्हाला, तर त्याला तुमचा भरभरून प्रतिसाद भेटलाय, म्हणून म्हटलं सगळंच कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करूया.
शेअर करायचं आहे. हां
तर दाखवतो आता आम्ही तुम्हाला, पण व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. खूप छान छान कलेक्शन जे होतं आमच्याकडे ते तुम्हाला दाखवते.
हां
आम्हाला तर काय आमचं कलेक्शन आहे म्हणून आवडतंयच, <laughs> पण तुम्हाला कुठली साडी आवडली किंवा काय असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
हां, बरोबर. कमेंटमध्ये सांगा. अजून जसं जसं कनेक्ट कलेक्शन आमचं वाढेल तसं तसं तुमच्याशी शेअर करू आम्ही.
हां, आणि विथ प्राईस आम्ही तुम्हाला सांगतोय, म्हणजे जर तुम्हाला आवडली तसा पॅटर्न तुम्हाला कधी घ्यावासा वाटला तर प्राईस तुम्हाला माहीत राहील.
माहीत पाहिजे. हां
तर दाखवतो आता आम्ही सगळ्यात पहिली आणि फेवरेट साडी माझी.
हां. <laughs> ही आपण कधी घेतलेली का?
<laughs>
पाचव्या महिन्यात चोळीला.
हा, चोळीला घेतली
ही जी साडी ह्याची मेमरीज म्हणजे मी प्रेग्नेंट असताना पाचव्या महिन्यात मम्मी माझ्या मम्मीने मला घेतली होती चोरोटीसाठी.
मम्मीने चोरोटीसाठी. हा, आणि ही साडी बघितल्यानंतर मी असं मी ठरवलं होतं की नाही बाबा अशी साडी मी सेम घेणार आहे, कलर सुद्धा असंच घेणार असं ठरवलं होतं.
हां हां
परत वाटलं थोडासा चेंज घ्यावा, म्हणजे इतकी साडी आवडली होती ना, परत उभी तशीच भेटली आम्हाला नंतर
हां. ह्याच्यानंतर तीन चार साड्या आम्ही अशा घेतल्या. आत्याने घेतल्या, ताईला घेतल्या, माझ्या बहिणीला घेतल्या.
अशा घेतल्या. हो हो हो. ह्या साडीवरचे फोटोज आहेत आमचे, तर ते शेअर करतो आम्ही. असे एकदम मस्त दिसते पण समोरून, व्हिडिओमध्ये थोडंसं लांब जवळ होत असल्यामुळे तुम्हाला एवढी क्लिअर दिसणार नाही, पण समोरून अशी एवढी मस्त दिसते आणि उन्हात गेल्यानंतर तर काही विचारूच नका.
दिसणार नाही. हो, सेमी पैठणी ही.
<laughs> हा, सेमी पैठणी. आणि इथं हे जे दिसतंय ना तुम्हाला बुट्ट्यात, इथं बुट्टे नाही आहेत, अशी छोटी छोटी फुलं आहेत नॉर्मल अशी.
हां, आणि इकडं मोर आहेत पदराला.
हा, इकडं मोर आहे आणि तिकडे सगळे गोंडेच आहेत पदराला, खांद्यावर पण.
हे मी स्वतः लावलेत.
हा, हे हिने स्वतः लावले.
हा
<laughs> आता ह्याच्यावरचा ब्लाऊज बॅगेत आहे. बॅगेत म्हणजे <laughs> ह्यांची पुण्याला जायची तयारी, पॅकिंग चालू आहे, त्याच्यामुळे आता म्हटलं भरलेलं साहित्य काढायला नको, तर प्लेन सिम्पलच आम्ही शिवलेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं माझावाला आहे तो दाखवते.
हा हा.
हा, हे बघा, थांबा, हा दाखव. हा आहे, म्हणजे ती पण उलगडून दाखवते ना.
हा
हा माझ्या साडीवरचा ब्लाऊज आहे, माझ्या पैठणीवरचा सेम असाच आहे त्याच्यावरचा पण, त्याच्यामुळे वेगळा परत दाखवला नाहीये.
हा सेम असाच आहे ह्याच्यावर.
आम्ही घरीच शिवलेले ब्लाऊज, नवीन टेलर आहे ना, ट्राय करतो स्वतःवरच.
<laughs> हा
आणि ही आता तुम्हाला मी म्हटलं रोहिणीनं ती साडी घेतल्यानंतर तेव्हापासून ठरवलं होतं एक पैठणी चांगली घ्यायची म्हणून.
हा
तर ही मी ॲनिव्हर्सरीला घेतली ह्यांच्याकडनं भांडून. <laughs> बोलीच केली ती पाच हजाराच्या आत मी साडी घेणारच नाही म्हणून.
<laughs> हा चौतीसशे चौतीसशे.
हा, ह्या साडीची प्राइस किती होती? चौतीसशे, तीन हजार चारशे रुपयाला ही साडी घेतली होती पुण्यामध्ये.
हा पुण्यामध्ये.
हा, आणि ही साडी मी घेताना घेतली पाच हजार रुपयाला, पण ही पंढरपूरमध्ये घेतलेली.
हा हा
ही पण पैठणीच आहे. थोडासा थोडे थोडे कलर शेड चेंज आहेत बरं का.
चेंज आहे.
हा, आणि हा व्हिडिओमध्ये सेमच दिसतील.
व्हिडिओमध्ये सेमच दिसतील मे बी, पण चेंज आहेत. ह्याचा पदर असा आहे, ह्याच्यावर पण मोरच आहेत.
ह्याचा पदर असेल, हा मोरच आहे त्याच्यावरती. दोन तीन व्हिडिओमध्ये मला वाटतं तुम्ही पाहिली असेल मी घातलेली.
हा
ह्याचं पण उन्हामध्ये गेला ना थोडासा कलर चेंज होतोय, म्हणजे दोन शेडमध्ये दिसतोय कलर.
चेंज होत आहे. हा
हा
असे शेड चेंज आहेत थोडे.
हा आणि आमच्या दोघी ह्या दोन्ही साड्यांचं कॉम्बिनेशन म्हणजे आत्तींची साडी.
हा
<laughs> पदर थोडा माझ्यासारखा आहे आणि आत्तींच्या साडीचे बॉर्डर रोहिणीच्या साडीसारखे आहे सेम, थोडा थोडासा चेंज आहे.
सेम.
बघा कसं वाटतंय.
आणि इथं मी हा फोटो ॲड केलेला आहे, पण व्यवस्थित दिसत नाही बघा.
तर आता आत्तींची साडी दाखवतो तुम्हाला.
आणि इथं बघू शकताय बघा, ह्या साडीवरचे फोटोज आहेत, काही जास्त क्लिअर नाही आहे दिसत आहे. आणि शक्यतो आपण जास्त करून उभा मोबाईल धरूनच फोटो काढलेले असतात ना, त्याच्यामुळे हा असा प्रॉब्लेम येतोय.
ही बघा आत्तींची साडी. ही आत्ती मामांच्या ॲनिव्हर्सरीला आता तुम्ही लेटेस्ट व्हिडिओमध्ये पाहिलीच असेल, त्यांच्या ॲनिव्हर्सरीसाठी घेतली होती, पुण्यातून घेतलेली ही.
हा आणि ह्याच्यात कोयरे आहेत, कोयऱ्या कोयऱ्या बुट्ट्या नाही.
आपण कोयऱ्यात कोयऱ्या. हां, आणि सेम रोहिणीच्या त्या साडीसारखे सेम ह्याचे काठ आहेत बघा, काहीच फरक नाही.
हम्म
पण ह्याचा पण कलरचा त्या दोन्ही साड्यांमध्ये थोडासा कलर शेड चेंज आहे ह्याचा, म्हणजे हा पण लय मस्त दिसतो समोरून बघितल्यानंतर.
चेंज आहे. हा समोरून. हा
आणि ह्याच्या पदरावरची डिझाईन आहे थोडी थोडी माझ्या साडीला मिळती जुळती आहे, पण थोडासा अजून जरा वेगळी आहे.
हा फक्त एक दोन मोर आहेत.
हा दोनच आहेत.
<laughs>
<laughs> हे बघा
हा
मस्त आहे ना.
हा
आता ही काय ओपन करून दाखवत नाही, ह्याच्यावर आत्तींचा फोटो मी तुमच्यासोबत शेअर करते.
फोटो सेम. हा बरोबर.
मस्त आहे तो वाला.
आणि आत्तींच्या ॲनिव्हर्सरीसाठी साडी होती, त्याच्यामुळे हा फोटो बघा.
तुम्ही म्हणसाल सगळ्या साड्यांचे कलर काही एकसारखेच आहेत का?
हा, थोडे थोडे शेड चेंज आहेत.
थोडे थोडे शेड चेंज आहेत आणि त्यातल्या त्यात मोरपंखीमधले बरेचसे शेड माझ्याकडे जास्त आहेत आणि येल्लो मधले शेड रोहिणीकडे जास्त आहेत.
जास्त आहेत, जास्त आहेत.
हां, म्हणजे आपल्या दुसऱ्या पण साड्या आहेत त्याच्यामधल्या.
हा,
आणि ही आहे मुनिया पैठणी. ह्याचे जे काठ आहेत बघा, सिल्वर आणि गोल्डन असं मिक्समध्ये पूर्ण.
मिक्स आहे. हा, जास्त एकदम व्हाईट पण नाही.
हा, पूर्ण गोल्डन पण नाही. हा चेंज आहे.
हा, आणि थोडं चेंज आहे, शेड थोडा चेंज.
हा, ह्यावेळेस बर्थडेला घेताना घेतली होती, ह्यांच्या चॉईसनं घेतली.
हा.
साडी घेताना काय झालं होतं, बर्थडेला मी बोली केली त्यांना, मी पाच हजाराच्या आतलं काय घेणार नाही म्हणून.
<laughs>
ह्यांनी काय घेतलंय सहसा बर्थडेला कधीच नाही बरं काय भांडून घेतले म्हणून मी घेतले नाही. तुम्हाला वाटत हा ह्यांची भारी आयुष चालू आहे, बर्थडेला घेतात आणि व्यवस्थित घेतात, असं काही नाही.
हा.
ही मला आवडली, ह्यांना जास्त आवडली होती म्हणून ही घेतली होती. मला वाटतं ही तीन हजार रुपयाला घेतली.
हा
मुनिया पैठणी ही. ह्याच्यावरचा पण फोटो आहे, शेअर करतो तुम्हाला. तरी तुम्ही दिवाळीच्या ब्लॉगमध्ये पाहिला असेल माहेरला जातानाचा.
हा, ह्याच्यावर पण मोर आहेत असे. आत्यांच्या साडीत मोठे मोर आहेत, हे छोटे मोर आहेत.
मोठे मोर आहेत, ह्याच्यावरती छोटे.
हा.
जसं तुम्हाला म्हणलं थोडं थोडंसं चेंज आहे, कलर डिझाईन अगदी थोडा थोडासा फरक आहे, जास्त नाही आहे.
हा, आणि साडी फुगत नाही अजिबात, एकदम व्यवस्थित बसते नेसताना.
हां, पूर्ण पूर्ण अंगाबरोबर जशी पाहिजे तशी बसते.
बस.
त्यामुळे ह्याच्यावरचा फोटो शेअर करते, पूर्ण काय ओपन करत नाही. आता ओपन करायसारखं काही नाही आहे. हे बघा सगळे आतमध्ये बुट्टे आहेत आणि खालचे बॉर्डर खूप मोठे आणि वरचे छोटे, हे अगदी छोटे.
हम्म. छोटे.
हां, तशीच ठेव परत परत करू.
आणि हे बघा, हा तीन आहेत ज्या त्या साडीवरचे फोटोज आहेत. कसे सिक्वेन्सनं मी लावलेले आहेत बरं का, बघून घ्या.
हा,
<laughs> काही फोटोज आपले उभे असतात ना, त्याच्यामुळे इथं स्क्रीनमध्ये अर्धवट दिसत आहेत.
दोघी दोन्हीचे सुत एकसारखे.
हां, एकसारखे पॅटर्न आहेत.
हम्म.
ही रोहिणीची ढोळा जेवणाची साडी आहे ना.
हा हा, आणि ही ताईची वैभव भैयाच्या लग्नातली साडी आहे ना, लग्नातलीच आहे.
हां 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 लग्नातलीच आहे ही.
हा.
महालक्ष्मी पैठणी ही पंढरपूरमधून आम्ही घेतलेली ही साडी.
हम्म.
ढोळा जेवणासाठी पाहिजे होती, ग्रीनच असते ना आपल्याकडे म्हणून ग्रीनच घेतली होती.
ग्रीनच असते. हा.
हां, पण ह्याचा लुक जेवढा जबरदस्त येतो ह्या साडीचा, मला असं वाटतं रोहिणीने कुठली साडी घातली की मला वाटायचं नाही आता अशी साडी घ्यावी.
<laughs>
<laughs> घालतो पण आम्ही एकमेकींचं भरपूर, पण घेताना पण परत घेतो.
हा, हा, चॉईस सेमच आहे आमच्या दोघींची.
चॉईस सेमच आहे. हा,
किंवा एकदम मला काही घ्यायचं असेल ना, मी डोळे झाकून ताईवर विश्वास ठेवू शकते, बाबा ती घेईल, ती मला आवडेल नक्की. आणि हिला काय पाहिजे असेल ती माझ्यावर विश्वास ठेवते.
आवडेल. हा हा, म्हणजे नॉर्मली असं होतं ना सहसा कोणी काय घेतलं की पसंत येत नाही. <laughs> हा, पण आता असं झालं की इतकी चॉईस सेम असते की बाबा हिने घेतलंय काय म्हणली, मला ती मी फोटो सुद्धा दाखव म्हणत नाही कधी.
हा,
मला माहित असतं हिने घेतलंय म्हणजे ती मला आवडणारच.
आवडलं. हा
हा, आता जसं मगाशी म्हणलं ह्याच्यावरचा ब्लाऊज पण हिने बॅगेत ठेवलाय.
हा.
<laughs>
आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज खूप सुंदर आहे.
हा, इथं आहे.
ही साडी बघितल्यानंतर सांगू आपण.
हा, ही आपण किती चार हजार रुपयाला घेतली होती ना?
पाच सहा सव्वा पाच साडेपाच ला काय तर बसली.
पाच, हा पाचला पाचला हा साडेपाच हजार रुपयाला ही घेतली होती.
हम्म.
असे पदर आहेत.
असं
आमच्या एंगेजमेंटच्या साड्या तुम्हाला दाखवलं होत्या की नाही, त्याच्या पदर आहेत ना तसे पदर आहेत ह्याचं.
तसेच सेम पदर आहे. हां
हा, सूत तर सेम तसंच आहे पदराचं, साडीचं आणखी त्याच्यापेक्षा आणखी जास्त सॉफ्ट आहे ह्याचं.
हो सॉफ्ट आहे. हां
ह्याच्यावरचे पण फोटो शेअर करतो तुम्हाला, खांद्यावरती टाकून ना.
करतो. हां
हा, मला वाटतं मी वटपौर्णिमेला घातली होती ह्या वेळेस, है ना.
हां हां
ह्याच्यावरचे फोटो आहेत आमच्या दोघींचे, हे बघ. आणि ही असे मोर आहेत, दिसते का तुम्हाला काय माहिती कॅमेऱ्याचं, <laughs> पण सूत खूप छान आहे.
हो
ज्यावेळेस हिचे मी ढोहा जेवणाचे फोटो स्टेटसला ठेवले होते तर मला बऱ्याच जणींनी विचारलं होतं की ही साडी तू कुठून घेतली, कितीला घेतली, म्हणजे त्यांना एवढी आवडली होती ही साडी.
हां
ह्याचं पण तसंच आहे, उन्हात गेल्यानंतर एकदम जबरदस्त दिसते.
दिसते साडी. हां
<laughs> हा,
फोटो शेअर केल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल आता.
अंदाज येईल अजून. हा,
पदर असे पूर्ण मोर आहेत, मोर आहेत, सगळे मोरच आहेत.
पूर्ण मोर, सगळ्या साडीवरती मोरच आहेत. ह्याचं पण पदर सेम ह्या साडी सारखाच आहे.
सेम सेमच. हां सूत पण तसंच आहे
हा, सूत तसंच आहे. ही मला वाटतं साडेचार हजार रुपयाला घेतली होती, ही पण पंढरपूरमधूनच घेतलेली.
घेतलेले. हां
हा, ह्याच्यावरचा ब्लाऊज आहे.
ह्याच्यावरचा ब्लाऊज खूप छान आहे.
लग्नासाठी पाहिजे होता अर्जंट, त्याच्यामुळे हा बाहेरून शिवून घेतला होता.
हां आणि पुढून पण खूप सुंदर आहे.
हा,
आणि ह्याच्या स्लीव्ज असे आहेत, फ्रील आहेत.
खाली फ्रील असे छोटे छोटे.
आणि ह्याचा कपडा एवढा छान आहे ना, म्हणजे कलर असं फिरतंय ना, त्यामुळे मस्त दिसतंय एकदम.
हा, आणि तुम्हाला म्हणलं तसं एकच ब्लाऊज बऱ्याच साडीवर मॅच होत असतो आणि त्यात पण आम्ही कॉन्ट्रास्ट जास्त यूज करतो, त्याच्यामुळे प्रत्येक साडीवरचे ब्लाऊज असे स्टिच केलेच नाही आहेत आमचे.
साडीला मॅच होतोय. हा हा
जवळजवळ नाही म्हणलं तरी तुम्हाला सांगू का, ह्या वर्षा दोन वर्षातले <laughs> जवळजवळ तीस पस्तीस ब्लाऊज आहेत जे स्टिच करायचे राहिलेले आहेत.
<laughs> ब्लाऊज असते.
हा, बाहेर तर द्यायला काय असं वाटतं नको आपणच शिवूया, आणि घरी मग बघताय कामातलं तर हातच लागत नाही.
हा ना, शिवूया लागत नाही.
नाही तोपर्यंत मी आणि बसले की एके दिवशी एक एक दोन दोन शिवून काढतो ब्लाऊज मग आम्ही.
जवळून
हा, खांद्यावर.
हा मी मागच्या वेळी दिवाळीला घातलेली ही साडी.
हा बघा कलर मस्त आहे आणि सूत जवळपास सारखंच आहे पूर्ण त्याचं.
हा कलर मस्त आहे. सारखं
तुम्हाला ह्यातली कोणती आवडली किंवा ह्याच्यामधला तुमच्याकडे कुठला पॅटर्न असेल तर ते पण सांगा कमेंट करून, किंवा तुम्ही घेतले असेल तर तुम्हाला किती बसली आम्हाला कळेल, आम्हाला महाग बसली की स्वस्त बसली.
सांगा कमेंटमध्ये. हां स्वस्त बसली. हा
<laughs> हा.
आणि इथं बघू शकता ह्या साडींवरचे फोटोज. जसं की तुम्हाला म्हटलं आम्ही एकमेकींच्या साड्या घालतो, तर ही बघा मी रोहिणीची साडी घातली होती वट सावित्री पौर्णिमेला. आ, कसे दिसते सांगा. आणि इथं दिवाळीला रोहिणीनं माझी घातली होती, हे बघा. <laughs>
आता
तर तुम्ही आता पाहिलं आमचं पैठणीचं कलेक्शन कसं होतं ते.
हम्म.
तर कसा वाटला आजचा हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढचं कलेक्शन घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा.
पुढचं कलेक्शन आपलं असणार आहे नऊवारीचं, नऊवारीचं आणि खणाचं, हां खणाचं कलेक्शन.
नऊवारीचं आणि खणाच्या साड्यांचं.
तर ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतोय. तर थांबूया इथंच, बाय.
हां, बाय.
<laughs>